नमस्कार, राम राम, जय शिवराय मंडळी. मी Krishimitra Vitthal आज आपणास घेऊन आलो आहे माझ्या शेतामध्ये आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या कापसावर करणार आहे फवारणी आणि मागील मी 23 तारखेला फवारणी केली होती, त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब व फेसबुकवरती उपलब्ध आहे. तर आज मी एक नव्यानं फवारणी घेणार आहे आणि आपण पाहू शकता आपली कपाशी कशा प्रकारे झालेली आहे. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे फिप्रोनिल 40% व इमिडाक्लोप्राईड 40% या कंटेंटचं मी आज औषध माझ्या फवारणीसाठी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरं जे औषध आहे तर शामीर घेतलेलं आहे, जे बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये टेबिकोनाझॉल 6.7% व कॅप्टन 26.9% असा घटक असलेलं बुरशीनाशक आहे. त्यानंतर मित्र आपण वाढ ही भरपूर प्रमाणात होत आहे, तर ते स्टॉप करण्यासाठी म्हणजे थोडं त्याची वाढ थांबवण्यासाठी आपण यामध्ये चमत्कारचा वापर करणार आहे. त्यानंतर आपलं जे असते बोंडअळीसाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट हे आपण घेतलेलं आहे. तर 5% SG या प्लॅटफॉर्ममध्ये हे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे स्टिकर. स्टिकर हे सिलिकॉन बेस आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या कुठल्याही पिकावर फवारणी करायची असेल तर सिलिकॉन बेस स्टिकर हे घेऊन फवारणी करायला पाहिजे. कारण एवढ्या मोलामागाची औषधी आपण जर आपल्या पिकावर फवारणी करत असाल तर त्याच्यामध्ये स्टिकर हे असायलाच पाहिजे. कारण आपण फवारताच वेळेस जर पाऊस आला तर त्याचा पूर्ण आपल्याला रिझल्ट हा स्टिकर फवारणी केली असेल तरच मिळेल, अन्यथा आपला मोलामागाचा औषधीचा खर्च वाया जाईल. तर मी